सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
राज्यातील शासकीय शाळेत शिकणाऱ्या अल्पसंख्याक समाजातील मुलांना गणवेश म्हणून फुल पॅन्ट, शर्ट आणि मुलींना कुर्ता, सलवार आणि दुपट्टा दिले जात होते. परंतु आता मुलांना हाफ चड्डी, शर्ट आणि मुलींना स्कर्ट, फ्रॉक दिले जाणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणे गणवेश देण्यात यावे अशी मागणी बुलढाणा जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात ॲडव्होकेट मजीद कुरेशी, मोहिम काझी, ॲडव्होकेट वसीम कुरेशी, मोहम्मद सुफियान, मोहम्मद दानिश यांनी केली आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य मुंबई यांना एक निवेदन जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुस्लिम विभागातर्फे, मुस्लिम समाजातर्फे देण्यात आलं आहे. त्यात असे नमूद करण्यात आले आहे की गेल्या काही वर्षापासून शासकीय शाळांना गणवेश देण्यात येत आहे व त्या गणवेशमध्ये मुलींना फुल पॅन्ट, सलवार, कुर्ता, दुपट्टा असा स्वरूप होता आणि मुलांना फुल पॅन्ट शर्ट असा एक देण्यात येत होता. परंतु यावर्षी त्यामध्ये काही बदल करण्याचे एक माहिती शासनाची मिळाली असल्यामुळे आम्ही या निवेदनात असे नमूद केले आहे की ज्याप्रमाणे मुलींना सलवार, कुर्ता, दुपट्टा आणि मुलांना फुल पॅन्ट शर्ट तोच गणवेश ठेवण्यात यावा व त्यांचे माप घेऊन त्यांना देण्यात यावा, जेणेकरून जे पॉक्सोचे प्रमाण वाढलेले आहे ते कुठेतरी त्यांना चाप बसेल आणि मुलांना आपली संस्कृती जपण्याचा एक चांगला प्रयत्न याद्वारे आपण करू. आणि जर याला असा जर या शासन निर्णयाला, या शिफारशीला जर मागे नाही घेण्यात आला तर मग अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला हा मोठा धक्का म्हणून एक मोठा धक्क्याचा निर्णय हा होईल आणि मुस्लिम समाजाच्या ड्रॉपआउट, मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांचा ड्रॉपआउट वाढेल. म्हणून आम्ही एक हे पूर्वसूचना म्हणून एक निवेदन जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब व शिक्षण विभाग यांना पाठवलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की सदर जे शिफारशी आले आहे त्या कुठेतरी त्यामध्ये बदल येईल आणि मुस्लिम समाज आणि इतर सर्व समाजाच्या मुलं मुलींच्या संस्कृतीला जपवण्याचा एक प्रयत्न होईल अशा आशेचं आम्ही एक निवेदन दिलं आहे. धन्यवाद.